काय प्रकार आहे हा?
अ, सा-
आपल्याला कोणी व का मारहाण करण्यात आली?
आम्हाला माहिती मिळाली की एक अशी एक आयशर क्रमांकाची गाडी आहे, एम एच सोळा, फक्त तेवढंच लिहिलेलं होतं त्याच्या गाडीवरती. तर त्या गाडीमध्ये जनावर आहेत म्हणून आम्ही त्या गाडीचा पाठलाग करत पालीपासनं अ, पाडळसिंगी टोल नाक्यापर्यंत गेलो. त्याच्यानंतर तिथं आम्ही आधी पोलीस, तिथे जे हायवे पोलीस होते त्यांना संपर्क करून पण सांगितलं की एक गाडी येते आहे की आपल्याला त्याच्यावरती चेक करायचं आहे की काय अ, काय आहे त्यामध्ये. तर त्याच्या आधीचा एक तीन सेकंद आधी गाडी ती जाऊन डायरेक्ट पोलीस व्हॅनजवळ थांबली. तर अ, मी मा गाडी थांबल्याच्या नंतर माझा फोन ऑन करून शूटिंग केलं की ती गाडी का थांबली. गाडी थांबल्याच्या नंतर त्या शूटिंगमध्ये एक तिथला कर्मचारी पैसे देताना दे असा त्यांचा व्हिडिओ शूट झाला. शूट झाल्याच्या नंतर आम्हाला त्यांनी विचारलं की तुम्ही का असं करताय? म्हटलं आम्हाला एका गाडीमध्ये चेक करायचं आहे. ते मग परत त्यांना समजून आलं की आमचा व्हिडिओ काढला यांनी. व्हिडिओ काढल्याच्या नंतर त्यांनी का व्हिडिओ काढला म्हणून आम्हाला तर खाली झापड मारली आणि झापड मारून नंतर अ, पाडळसिंगी टोल नाक्याच्या दुसऱ्या मजल्यावरती नेऊन पट्ट्यानी, काठीने, बुक लाथानी, बुक्क्यानी मारलं.
कोणी कोणी मारहाण केली? कोणते पोलीस कर्मचारी होते, अधिकारी होते का त्यावेळेस तिथे?
पी I madam आणि एक श- अन्सार शेख हे तिथं.
त्यांनी आपल्याला विचारलं नाही का काही? का डा- हं.
नाही, तू आम तू आमच्याशी पंगा का घेतला म्हणून मला मारहाण केली त्यांनी. तो तुला कोणी सांगितलं हे कामं करायला, मग त्यांचं नाव सांग म्हणून मला मारहाण केली.
आपण फिर्याद दिलेली आहे का?
फिर्याद नाही नाही दिलेली अजून. द अं, केशवरत्न बारके.
आपल्यासोबत आणखी दुसरे कोण होते? काय प्रकार आहे? आपल्याला मारहाण का करण्यात आली पोलिसाकडून?
मला आम्ही हा आम्ही कत्तलसाठी जाणाऱ्या गायी वगैरे आमच्या या अगोदरच्या पण मशीनना वगैरे आम्ही गेवराई पोलीस हद्दीमध्ये आम्ही अशा भरपूर अशा कारवाई केलेल्या आहेत. पण त्या दिवशी प्रकार असा घडला की त्यांचा फक्त व्हिडिओ शूट झाला आणि आमच्याकडे तो प्रूफ होता आणि तो मोबाईलमध्ये पूर्ण व्हिडिओ शूट होता. तिथं आर टी ओ साहेब आले, आर टी ओ साहेबांनी त्या गाडीवर फाईनसुद्धा मारला एकवीस हजार पाचशे. पण त्यानंतर जी गाडी म्हशीची गाडी होती ती गाडी आम्ही का अडवली, म्हणजे व्हिडिओ का काढला आणि त्या जनावरांचा विषय तिथं आला, त्यामुळे त्या मॅडम आणि जे कर्मचारी होते त्यांनी आम्हाला एकदम असं बेदम अशी मारहाण केली की ते माझे सहकारी एकदम म्हणजे असे घायल होते त्या दिवशी, त्यांना उलट्या वगैरे होत होत्या. तर आमचं एवढीच मागणी आहे की एस पी साहेबांची की त्यांनी आम्हाला एवढं म्हणजे तुमच्या कर्मचाऱ्यांनी वगैरे आम्हाला एवढी का कशामुळं आणि काय कारण होतं आम्हाला एवढी मारहाण करण्याचे.
किती कर्मचारी होते ते पोलीस कर्मचारी?
एक अधिकारी होते आपले ए पी I madam आणि तिथं तीन कर्मचारी होते आणखी. तर आम्हाला रूममध्ये नेऊन एवढं जनावरासारखी मारहाण का केली? आम्ही गोरक्षक आहेत, आम्ही कोणाच्या आधीमध्ये नसतो, आम्हाला जिल्ह्यामध्ये पोलिसांचं फुल सहकार्य आहे, पण त्या दिवशी आम्हाला एवढी मारहाण झाली कशामुळं झाली आणि काय संबंधात झाली हे आणखीन मला कळालेलं नाहीये.
तुम्ही आता गुन्हा दाखल करणार आहात का?
हो, आम्ही हा गुन्हा दाखल शंभर टक्के करणार. पोलीस काय आमचे कुठं दुश्मन नाहीत, आमच्यासाठी देवत आमचे दैवतच. पण त्यांनी आम्हाला त्या दिवशी जे प्रकार घडला तो चुकीचा घडला.
तुमच्यावर खोटी केस अ, टाकण्याचा त्यांचा प्रयत्न आहे.
हो, आमच्यावर त्यांनी खंडणीचे केस वगैरे टाकू, परत आमच्याकडं म्हणजे त्यांनी एकदम त्यांच्याकडे कुठलाही प्रूफ भेटला नाही म्हणून त्यांनी आमच्यावर कारवाई वगैरे करू शकले नाहीत. कारण आम्ही या अगोदर सुद्धा सगळं पोलिसांना माहिती दिल्याच्या नंतरच गाडी पकडतो. आम्ही असं कुठलेही फ्रॉड कामं करत नाहीयेत. फक्त गोरक्षकांना बदनाम करण्याचा हा डाव कोणीतरी रचला होता आणि आम्हाला खंडणीच्या गुन्ह्यामध्ये अडकावचे प्रयत्न केले होते.
तुमचे मोबाईल वगैरे जप्त आहेत त्यांच्याकडे?
आमचे मोबाईल वगैरे जप्त केलेत. आमच्या मोबाईलमधला काही एक सहकाऱ्यांचा डाटा सुद्धा त्यांनी म्हणजे क्लिअर केलेला आहे, एकदम डिलीट मारलेला आहे. हा कशामुळं आणि का?
तुमची मागणी काय असेल पोलीस अधीक्षकाकडे आपण?
आमची एवढीच मागणी की आम्हाला का मारहाण झाली आणि कशामुळं केली याचा आम्हाला, आणि आमचे मोबाईल, आमची गाडी वगैरे सगळं जप्त आहे आमचं सगळं, म्हणजे कशामुळं आणि काय. आणि ते पोलिसांनी ते सी सी टी व्ही तिथं पूर्ण फुटेज आहे की पैसे वगैरे घेतला, हे केला, ते केला आणि आमचा डाटा वगैरे पूर्ण डिलीट मारलेला आहे. आम्हाला तेवढा पूर्ण रिकवर करून पाहिजे.
पोलीस अधिकाऱ्यावर कारवाई करण्याची मागणी करणार आहात का आपण?
हो, शंभर टक्के करणार सर. आणि आमची आणखीन एक जिल्हाधिकारी साहेबांना एवढीच मागणी आहे की ज्या ठिकाणी हा प्रकार घडला तिथला सी सी टी व्ही त्यांनी असा पूर्णपणे चेक करावा, त्यानंतर आमची दखल घ्यावी. आणि विशेष म्हणजे आम्हाला एवढी मारहाण झाली तर आमच्या अध्यक्षकांकडे एवढीच मागणी आहे की त्यांनी त्या पोलीस कर्मचाऱ्यांना तिथला सी सी टी व्ही पूर्णपणे बघून पूर्ण माहिती घेऊन त्या पोलीस कर्मचारी जे आहेत आणि जे अधिकारी आहेत त्यांना निलंबित करावी आणि आम्हाला न्याय मिळवून द्यावा. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आम्हाला वारंवार या गुन्ह्यामध्ये आम्हाला एक फसवायचे प्रयत्न चालू आहेत, वारंवार खंडणीचे गुन्हे दाखल, तसंच आमच्यावर कुठल्या गंभीर स्वरूपाचा कुठलाही गुन्हा दाखल नाही, काही नाही, तरीसुद्धा मग आमच्यावर गोरक्षकांवर हा अन्याय कशामुळे होतोय आणि आम्हाला वारंवार फसवण्याचे कारण काय आहे की प्रत्येक वेळेला आमच्यावर क्रॉस कंप्लेंट वगैरे असं दाखल करण्याचा भरपूर वेळेस प्रयत्न झालेला आहे. माझी एवढीच मागणी एस पी साहेबांशी की त्यांनी वा आम्हाला असा कुठल्याही गंभीर स्वरूपाचा आमच्या गुन्हा दाखल नाही आणि आमच्यावर असा कुठलाही कसलाही आमच्याकडून चुकीचा प्रकार घडलेला नाही आणि आम्हाला योग्य ते न्याय मिळावा.